संत तुकाराम महाराज की, सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता जी दादांनी जी ओवी घेतली होती तीच ओवी मी पुढे उद्धृत करणार आहे.
तरी अवधान.
तरी अवधान एकले गिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. ज्ञानेश्वरीचा इथे आपण संजीवन समाधीच्या सोहळ्याच्या निमित्ताने जमलेलो आहोत आणि आजची कार्तिक वद्य द्वादशी त्या निमित्ताने आलेली सेवा मला करण्याचं भाग्य मिळालं. मी आयोजकांचे आधी आभार मानतो. आता बघा, बाबांनी एवढी क्रांती केली, श्रीपाद बाबांनी, जसं माऊलींनी क्रांती केली की हे जे तत्वज्ञान होतं, हा जो विषय होता यापासून सर्वसामान्य वंचित होते. सकळांसी येथे आहे अधिकार हे जरी खरे असलं तरी त्या त्या वेळेतल्या त्या त्या काळातल्या धर्म मार्तंडांनी हे जे ज्ञान आहे हे काय केलं होतं, स्वतःकडे ठेवलं होतं आणि उदार नव्हते. आणि माऊलींनी म्हणजे जशी आपण म्हणतो काय आपलं वैशिष्ट्य काय आनंद संप्रदायाचं, तर आपल्याला परंपरा आहे.
परंपरा.
ज्या वेळेस आपल्याला अनुग्रह प्राप्त होतो, अनुग्रहाचं नाम मिळतं, त्यावेळेस ही जी परंपरा जी आहे हंस ब्रह्मा अत्रीपासून ते आत्ताचे जे आपले अधिकारी ज्यांच्याकडून आहे ह्यांची शक्ती आपल्या मागे राहते, उभी राहते. आपण सामान्य नाही, आपल्यावर एक विशिष्ट मोहर उमटते, हे लक्षात ठेवा. आपल्याला जे नाम प्राप्त झालेले आहे ना हे अगदी खूप म्हणजे अमूल्य आहे, खूप अमूल्य आहे. फक्त काय करतोय आपण की त्याला तसं पारखून बघत नाहीये. त्याच्यात एवढी अफाट शक्ती आहे आणि त्या शक्तीचा प्रत्यय श्रीपाद बाबांच्या माध्यमातून सगळ्यांना आलाय. आणि श्रीपाद बाबांनी जे अधिकारी निर्माण केले त्याचा आज हा वटवृक्ष झालाय. इथे बाबांचं जेव्हा कीर्तन झालं होतं शेवटचं, बाबांनी देह ठेवायच्या तेव्हा बाबांनी एक सगळ्यांकडून एक त्यावेळेस वचन घेतलं होतं की इथे येत चला, ह्या ठिकाणी यायचंय. कारण की बघा, महाराष्ट्रात महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. प्रत्येक भूमीचं वैशिष्ट्य आहे. भारत भूमीचं एक वैशिष्ट्य, तसं महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आणि त्यामध्ये आनंद संप्रदाय की जे चार संप्रदाय होते त्यातला आनंद संप्रदाय आत्ताही सांप्रत काळापासूनचा टिकून आहे. आणि तसंच्या तसं ते ज्ञान अजूनही आपल्याला संतांच्या कृपेनं अजूनही आपल्यापर्यंत आलेलं आहे.
तर त्यावेळेस काय योजना असेल, बाबांनी हा सगळा महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर सगळा पिंजून काढला आणि सर्व जे माऊलींनी जे कार्य केलं, श्रीमद भगवद्गीता जी होती ती प्राकृतात आणली. म्हणून ह्या ज्ञानेश्वरीची एक एक ओवी, कुठली ओवी जरी एक तरी ओवी अनुभवावी, म्हणजे ओम नमोजी आद्यापासून असो किंवा जो पहिला श्लोक आहे धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रेपासून तो जो अठरावा अध्याय अठ्याहत्तरावा श्लोक इथपर्यंत या सगळ्याचे अधिकारी आपण आहोत, साधक आहे. तुम्ही म्हणता हे काय, परंतु बाबांनी त्याचा अधिकार आपल्याला दिला. ह्या नामाची शक्ती एवढी आहे, एवढी या नामाची शक्ती, परंतु आपण काय करतोय की त्याला जसं बघा, हे बाबांचं, बाबा नेहमी सांगतात सगळ्यांचा वंश खंड होईल पण संतांचा वंश खंड होईल का?
नाही.
तर मुळीच नाही. आणि म्हणून या धर्ममंडपात बाबांचे जे दृष्टांत होते हे अगदी खूप साधे, खूप साधे, तत्वज्ञान अवघड असं सांगितलं नाही. जर जर म्हणजे रीत माहिती रीत माहिती करून घ्यायची असेल तर मानवा खालून जायला नको का? बाबा आले की आम्ही आलो जुनं नवीन करायला, जुनं नवीन देव उजळायला आले, देव आपण लग्न करायला देव देव उजवतो, तसं तुम्ही उजळलात का? तुम्ही परमार्थ सगळेच करतात, देव देव सगळेच करतात, पण देव भेटला का? देवाचा अनुभव आला का? आणि एक सांगायचं आहे की या ग्रंथ बाबांचं नेहमीच प्रत्येक प्रवचनात आणि बाबांच्या प्रत्येक कीर्तनात की हे व्यासपीठच कळलं नाही, व्यासपीठ हे सहा अंगाचं आहे, व्यासपीठ हे सहा अंगाचं आहे, तर त्याच्यावरचे ग्रंथ कसे कळतील? म्हणून हरिपाठ असो, ज्ञानेश्वरी असो, भागवत असो, बाबांचे म्हणून तरी अवधान ऐकले दिले. बाबांनी जे जे सांगितलंय ना, आणि ही जी माऊलींची भाषा जी आहे ना ही प्रतिज्ञापूर्वक आहे. तसं बाबा सुद्धा प्रतिज्ञापूर्वक बोललेलं बोलतात की आजही तो अनुभव आणून देतो, नाही तर या बुवाला काय रॉकेल होतो नाही की नाही.
लावणार.
एवढी एवढी प्रतिज्ञापूर्वक भाषा सांगणारे कोणी नाही. म्हणून बाबांनी क्रांती केली. आळंदी असो, पंढरपूर असो आणि महाराष्ट्रातले जे जे काही शक्तीपीठ असतील ते सगळे हादरले. त्यावेळेस बाबांना पत्र आली, हे काय चालवले ते बंद कर. आपल्या नावाने ज्या अष्टसात्विक भाव होतात हे साधे सुधे नाहीये. हिमालयामध्ये घर सोडून गेलेले बारा बारा वर्ष तप केलेले किंवा त्याच्यापेक्षा दोन दोन तीन तीन तप केलेल्यांना सुद्धा अष्टसात्विक भाव होत नाही. पण त्याचा अधिकार आपल्याला, कारण की ही जी मालिका आहे ना हंस ब्रह्मात्रीपासून हे तसं, आणि ह्या ग्रंथांचे प्रत्येक ओवीच्या आणि संतांच्या प्रत्येक प्रत्येक अभंगाच्या शब्दाचे आपण अधिकारी आहोत, आपण अधिकारी आहोत. हरिपाठ बाबा म्हणायचे हरिपाठ का हरिकडपाठ, हरिपाठ का हरिकडं पाठ या हे इतके विचार बाबा, इतकं की तुमचा निश्चय कसा झाला पाहिजे. बाबा अगदी मी नेहमी सांगत असतो की बाबा म्हणायचे कुणाला जर विचारलं तुझं नाव काय, तर असं कोणी घनचक्कर बघितलं का माझ्या खिशाला भोग पडलं आणि गळून गेलं, मग ते तुम्ही लक्षात ठेवलं. तसं आपलं खरं स्वरूप काय आहे, हा देह मी नाहीये, ही देहबुद्धी गेली पाहिजे आणि देवबुद्धी आली पाहिजे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, तर मनोमार्गे गेला तो तेथेची मुकाला, हरिपाठी स्थिरावला तुमची धन्य. आणि बाबा म्हणायचे हरिपाठातला पहिलाच अभंग कळला का देवाची द्वारी, देवाचं दार पळवलं का, दिस मंगले कोदस दरवाजे, सगळं पाठ आहे जिथल्या तिथं. बाबा म्हणायचे ना कीर्तनकार कसा अप टू डेट एकदम जिथल्या तिथं सगळं म्हणे, परंतु अनुभव तर परिवर्तन परमार्थात आल्यावर परिवर्तन झाले पाहिजे. परिवर्तन होतच होतं आपल्या नामाने तर होतच, परंतु त्या नामाने पहिला अष्टसात्विक भाव झाले पाहिजे. हे उगाच काहीतरी मनोरंजनाचा विषय नाही. बाबाच सांगतात इथं मनोरंजनाचा विषय नाहीये, इथं काय फैसला व्हायला पाहिजे. नुसतं नाम घेतलं आणि पांढरे कपडे, बुक्का, तुळशीची माळ, एकादशीचं व्रत, ह्या गोष्टी आहेत, ह्या बाह्यांगणी आहेत, पण खरं काय तर आपल्या स्वरूपाची, स्वस्वरूपाची ओळख झाली पाहिजे त्यासाठी. आणि त्यासाठी हा धर्म धर्म मंडप आहे. आणि बाबांनी एवढी क्रांती केली, एवढी क्रांती केली, परंतु त्याचा कोणी विचार म्हणावा तसा करत नाही. अजूनही म्हणजे वाईट वाटतं आता, म्हणजे असं बोलू नये, मग ही मंडळी इथे किती राबतात आहे आणि सांगावं लागतं की उठून या तुम्ही इथे बसायला या. अहो हे इथं बाबांनी जागा घेण्यापासून वाळूचे जे ढीग होते इकडे पुढे वाळूचे ढीग, त्या वाळूच्या ढिगावर बसून बाबांनी प्रवचन केलेलं आहे. इकडे कोपऱ्यात बाबांची जागा असायची, दोन्ही बाबा तिथे बसायचे आणि बाबांच्या वेळेस बाबा सांगायचे की तिथे जा आणि आज तुला ताई भाऊ प्रवचन करायचंय. आणि एकदा असंच एका साधकाचं इतकं छान प्रवचन झालं की बाबा खुर्ची डोक्यावर घेऊन नाचले होते. तर ही जी क्रांती केली या अनुभवाचं बोलायचंय आणि अनुभवाचे बोलणारे सगळे साधक कार्यकर्ते तयार करायचे होते बाबांना. आणि म्हणून बाबा म्हणायचे लग्न कुणाचे होतात, म्हाताऱ्यांची का तरुणांची, शाळेत कोण जातं, तरुण का म्हातारे. मग इथे सुद्धा तरुणांचीच गरज आहे, कारण की त्यांच्यामध्ये खूप मोठी क्रांती घडण्याची घडवण्याची काय आहे पात्रता आहे, क्षमता आहे. आणि असे अगणित महात्मे बाबांनी घडवले, अगणित महात्मे घडवले, ही साधी गोष्ट नाहीये. म्हणून फक्त एक सांगतो की आपल्याकडे ना एक विशिष्ट मोहर उमटवलेली आहे. आपण जेव्हा साधक झालो म्हणजे आपलं हित, खरं जे हित आहे, हे जे चौऱ्याऐंशी लक्ष येऊन जे परत पुन्हा नाही का पुनरपी जननम पुनरपी मरणम, हा जर फेरा चुकवायचा असेल तर त्यासाठी जे आवश्यक पाहिजे तिथं आपण बरोबर आलेलो आहे. मग जर थोडं सगळं जर प्राप्त आहे संप्रदायुक्त म्हणजे संप्रदाय, चार संप्रदायातला आनंद संप्रदाय अजून शिल्लक आहे जसाच्या तसा, संप्रदायुक्त गुरु जर मिळाले तसं जर आपल्या अनुभवाचा परमार्थ मिळालाय, मग फक्त राहतंय काय की आपल्याच आपलीच भूमिका राहती, ती भूमिका ज्याची त्यांनी समजून घ्यायची आहे. आणि म्हणून संतांनी जे सांगितले, बाबांनी सांगितलं इथं या, कारण की बाबांनी एक तो दृष्टांत दिला होता. थोडक्यात सांगतो, एका नदीच्या म्हणजे सगळेजण तीर्थाटनाला निघाले होते पर्यटक, आणि नदीच्या किनाऱ्यावरून पलीकडे गेल्यानंतर, नदीतून पलीकडे गेल्यानंतर ते काय सगळेजण आलेत का, तर त्यांनी मोजलं तर म्हणे नाही आले, दहाच जण आले, तर अकरावा आलेला नाही. तर प्रत्येक जण स्वतःला मोजायला विसरत होता. बाबांनी हा दृष्टांत सांगितला होता त्या कीर्तनात. आणि बाबा सांगितलं की इथं सांगतात की नाही तू तो आहेस, तू अकरावा आहेस, तू म्हणून इथे यायचंय. आळंदी हे आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, इथे इतकी मोठी क्रांती घडलेली आहे. तर मला ही जी सेवा करण्याचं भाग्य मिळालं त्याबद्दल मी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम.